मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. मोरोपंत मराठे हे बेळगावचे एक सुप्रसिद्ध वकील. त्यांची पूर्वीची हकीकत अशी की ते जात्याच हुशार आणि बोलण्यात चतुर असल्यामुळे सुरुवातीपासून त्यांची वकिली छान चालू झाली. तरुण वयात कल्पनेच्या बाहेर पैसा मिळू लागल्यामुळे देवाधर्मावरचा त्यांचा विश्वास उडायला फारसा वेळ लागला नाही. माणसाचे असेच आहे. माणसाला त्याच्या लायकीपेक्षा जास्त पैसा मिळू लागला की त्याचा देवाधर्मावरचा विश्वास लवकर उडतो. तसंच या मोरोपंतांच्या बाबतीत घडलं. ते साधू संतांना मानीना असे झाले, त्यांचा अनादर करू लागले. कर्मधर्म संयोगानं त्यांची पत्नी फार सात्विक आणि खरी भाविक होती.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्यावर तिची संपूर्ण श्रद्धा होती आणि त्यामुळे मोरोपंतांकडून ब्रह्मचैतन्य महाराजांना शेलक्या विशेषणांचा आहेर नेहमीच व्हायचा. एकदा हे मोरोपंत विषमज्वराने आजारी पडले. आठ दहा दिवसांनी त्यांची प्रकृती फारच बिघडली. तेव्हा त्यांच्या या पत्नीनं नवस केला की ब्रह्मचैतन्य महाराज यांना बरं वाटू द्या, म्हणजे मी त्यांना दर्शनाला घेऊन येईल. सगळ्या डॉक्टर लोकांनी, वैद्यांनी मोरोपंतांची आशाच सोडली होती. पण एकविसाव्या दिवशी मोरोपंतांचा ताप उतरला, त्यांना बरं वाटलं. अर्थात नवस पूर्ण करण्यासाठी मोरोपंत आपल्या बायकोला घेऊन गोंदवल्याला आले. पैशाची ऊब आणि हुशारीची घमेंड दाखवीतच त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना नमस्कार केला. त्यांना आपल्याजवळ बसून घेत श्री महाराज बोलले, रामाने आपल्यावर कृपा केली. प्रसंग कठीण होता, आता विसरू नये. हे ऐकून मोरोपंत म्हणाले, आपण म्हणता की रामाने कृपा केली म्हणून मी जगलो, पण याला पुरावा काय? देव आहे हे कशावरून? वकिली थाटात बोललेले हे शब्द ऐकून श्री महाराज त्यांना म्हणाले, मीच तुम्हाला विचारतो की देव नाही हे कशावरून? मोरोपंत म्हणाले, आम्ही कधी देव पाहिला नाही. तो जर खरोखर असता तर आम्हाला दिसला असता. यावर श्री महाराज बोलले, वकील साहेब, हे तुमचं म्हणणं काही पटण्यासारखं नाही. जे आपल्याला दिसत नाही ते नाहीच असं कसं म्हणता येईल? पृथ्वीचा मध्य तुम्हाला दिसत नाही, हिमालयाचं गौरीशंकर शिखर तुम्हाला दिसत नाही, समुद्राच्या तळाशी वावरणारे मोठमोठाले मासे तुम्हाला दिसत नाहीत, तुमचा मेंदू तुम्हाला दिसत नाही, म्हणून या गोष्टींना अस्तित्वच नाही असं तुम्ही म्हणता काय? तरी मोरोपंत म्हणाले, परंतु गौरी शंकर शिखर कोणीतरी पाहिलं आहे, त्याच्या सांगण्यावरून आपण विश्वास ठेवून चालतो. लगेच श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, तेच तर माझं म्हणणं आहे. व्यवहारात जर असा विश्वास ठेवून जीवन चालतं तर मग संतांनी काय पाप केलं आहे? ते नेहमी सांगत असतात की देव आहे, कारण आम्ही त्याचं दर्शन घेतलं आहे. या त्यांच्या सांगण्यावर आपण का बरं विश्वास ठेवू नये? शिवाय संत हे तुमच्या आमच्यापेक्षा निस्वार्थी असतात असं त्यांच्या चरित्रावरूनच आपल्याला दिसतं. मग सांगा, त्यांचं म्हणणं खरं मानावं की नाही? महाराजांच्या या युक्तिवादावर मोरोपंतांसारखा वकील कुंठित झाला आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना आता काय उत्तर द्यावं याचा विचार करीत गप्प बसला.
हे पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या कानात हळूच म्हणाले, हे पहा, तुमच्यासारख्या शंभर वकिलांचा मी गुरु आहे बरं का. मोरोपंत अधिक वाद घालण्याच्या भानगडीत पडले नाहीत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. चार दिवस राहून महाराजांचा अनुग्रह घेऊन मग मोरोपंत स्वतःच्या घरी परत गेले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज कागवाडला असताना दोन तरुण मुलं त्यांना घेऊन जायला आली आणि आपल्या बरोबरची सगळी मंडळी महाराजांनी पुढे पाठवून दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी गणपतराव दामले यांना बरोबर घेऊन धमणीमध्ये बसून श्री महाराज उगारला जाण्याला निघाले. कागवाड सोडून दोन मैल गेल्यावर मागावून एक टांगा धावत आला. त्या टांग्यामध्ये हे बेळगावचे मोरोपंत मराठे वकील आपल्या मित्राला घेऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटण्यास आले होते. श्री महाराज गोंदवल्याला भेटतील या अपेक्षेनं मराठे प्रथम तिकडे गेले. तिथे गेल्यावर कळालं की महाराज मिरजेला गेले आहेत, म्हणून ते मिरजेला आले. तिथेही कळालं महाराज कागवाडला गेले आहेत, म्हणून ते कागवाडला गेले. आणि तिथे त्यांना कळालं की महाराज आत्ताच उगारला गेले आहेत, म्हणून ते उगारला जाण्यास निघाले होते. आपल्या पाठीमागून टांगा येतोय असं पाहून महाराजांनी धमणी थांबवली. आपण बाहेर उतरले. मराठे व त्यांचा मित्र टांग्यातून खाली उतरले. श्री महाराजांच्या पाया पडले आणि तिघेजण बाजूला जाऊन आपल्या कामाविषयी महाराजांशी बोलले. महाराज त्यांना म्हणाले, तुम्ही बेळगावून केव्हा निघाला? श्री महाराजांनी त्यांना विचारल्यावर मराठ्यांनी सांगितलं की महाराज, अहो तुमच्या शोधात आम्ही दोन दिवस फिरतो आहोत. आम्ही मागच्या दोन दिवसापासून उपाशी आहोत. हे ऐकून श्री महाराज गणपतरावांकडे बघून बोलले, अहो यांना काही खायला द्या. त्यावेळेला गणपतराव गप्प बसले, कारण खायला देण्यासारखं त्यांच्याकडे काही नव्हतं. महाराज तेव्हा त्यांना म्हणाले, कसे रे तुम्ही माणसं, प्रवासात नेहमी काहीतरी खायचं बरोबर ठेवावं एवढं देखील तुम्हाला कळत नाही का? हे दोघेजण दोन दिवसापासून उपाशी आहेत, यांना नको का काही खायला द्यायला? असं त्यांचं बोलणं चालू असतानाच अचानक एक मनुष्य डोक्यावर एक हारा घेऊन तिकडे येताना आढळला. जवळ आल्यावर त्यांना तो डोक्यावरचा हारा म्हणजे टोपलं खाली ठेवलं आणि तो महाराजांना नमस्कार करून म्हणाला, महाराज अहो दिवाळीचे फराळाचे जिन्नस आपल्याला खायला द्यावेत अशी माझी इच्छा होती. मी हे सगळे जिन्नस घेऊन कागवाडला गेलो, पण आपण उगारला गेलात असं कळालं, म्हणून ते घेऊन इकडं आलो आहे. श्री महाराज म्हणाले, वा वा, फार बरं झालं, जणू काही रामानेच तुला पाठवलं यात शंका नाही. गणपतराव, झाडाची पानं तोडा आणि या दोघांना त्यावर खायला द्या.
पण आता जंगलात पाणी कुठून आणायचं? खाल्ल्यावर पाणी पाहिजे ना. श्री महाराज एवढे शब्द बोलतात ना बोलतात आणि इकडे तिकडे पाहतात ना पाहतात, तेवढ्यात कोणीतरी आणखीन एक मनुष्य डोक्यावर पाण्याची घागर घेऊन येताना दिसला. जवळ आल्यावर त्यानं घागर खाली ठेवली, महाराजांना नमस्कार केला आणि म्हणाला, महाराज, ही गंगा आपल्या चरणावर घालावी म्हणून मी आणली आहे, तिचा स्वीकार करावा. श्री महाराज म्हणाले, वा रे वा, काय रामाची कृपा आहे. आपण पाणी मागितलं तर रामानं गंगा पाठविली. त्यांचं हे बोलणं ऐकून गणपतरावांना हसू आलं. खाणंपिणं झाल्यावर मराठी वकील आणि त्यांचा मित्र निघून गेले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज धमणीमध्ये चढता चढता एक पाय पायट्यावर ठेवून गणपतरावांना म्हणाले, का रे मघाशी हसलास का? गणपतराव गप्प बसले आणि श्री महाराज पुढे बोलले, अरे त्यात काय विशेष आहे? ही विद्या अगदी सोपी आहे. काल काय झालं याची आठवण करू नये, उद्या काय होईल याची काळजी करू नये, पण आज आपल्या जवळ जे असेल ते गरजवंताला देऊन टाकावं. म्हणजे राम अशा रीतीनं आपल्याला वेळी अवेळी सुद्धा पुरवितो. खरंच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे आलेल्या वकिलांचं आणि त्यांच्या मित्रांचं आतिथ्य करायला महाराजांजवळ काही नव्हतं, फक्त त्यांचं आतिथ्य करण्याची भावना होती. आणि या भावनेतूनच महाराजांची ही भावना पूर्ण करण्यासाठी रामाने या दोन व्यक्तींना अचानक पाठविलं. हा सगळा उपदेश गणपतरावांना अनायासे झाला आणि त्यांनाही बरं वाटलं. श्री महाराजांच्या चरित्रामध्ये असे अनेक अद्भुत प्रसंग आहेत. महाराज पुढे उगारला गेल्यानंतर काय झालं हे आपण उद्याच्या भागामध्ये पाहूया. आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, आजचा भाग शेअर करा आणि कॉमेंटमध्ये प्रतिक्रिया आम्हाला कळवा. ही प्रतिक्रिया लिहिताना तुमचं नाव आणि गाव लिहायला विसरू नका. आमचं हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते महाराजांच्या चरित्राचा आजचा भाग वाहूयात. उद्या पुन्हा बरोबर दुपारी अकरा वाजता नवीन भाग घेऊन महाराजांच्या चरित्राची सेवा करूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.